गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आणि बहुप्रतीक्षित असा नवी मुंबई महानगरपालिका सहाय्यक आयुक्त या पदासाठीचा अभ्यासक्रम आलेला आहे. काल संध्याकाळीच हा अभ्यासक्रम आला आणि मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं होतं की अजिबात टेन्शन घेऊ नका, सिलेबस आल्याच्या नंतर तुम्हाला लगेच मी लाईव्हद्वारे नोटिफिकेशनद्वारे कळवेल आणि त्यासाठी आजचा लाईव्ह आहे. Yes, sorry for the late, काही टेक्निकल इश्यूजमुळे थोडासा वेळ झाला, पण सिलेबस पोहोचणं हे जास्त गरजेचं आहे तुमच्यापर्यंत. सो तो व्यवस्थितरित्या पोहोचला पाहिजे, त्यासाठी थोडासा वेळ गेलेला आहे, पण व्यवस्थित विद्यार्थी मित्रांना समजला पाहिजे. सो चला, जास्त वेळ न घालवता लगेच स्टार्ट करतोय आपण. अभ्यासक्रम आलेला आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, मी मागच्या काही व्हेरी गुड मॉर्निंग सगळ्यांना, very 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 good morning सगळ्या विद्यार्थ्यांना. एक पहिली गोष्ट तर सूचना आहे की मागच्या काही दिवसांपासून मी तुम्हाला ठासून गॅरंटीने सांगत होते की विद्यार्थी मित्र हो, टेन्शन घेऊ नका. सिलेबस जर सेम पदासाठी आहे तर सिलेबस सेम असण्याचे चान्सेस आहेत. तरी मी तुम्हाला अगदी गॅरंटेड सांगितलं नव्हतं की सिलेबस अगदी तोच असेल असं सांगितलं नव्हतं, पण आता तुम्हाला हा सिलेबस बघितल्यानंतर वाचल्यानंतर माहिती पडेल की मी काय सांगत होते, काय बदल आहेत किंवा काय सारखेपण आहे. ओके, सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी शेवटी देणार आहे. बरेच प्रश्न लाईव्ह सुरू होण्याच्या आधी पडलेले आहेत. सो सगळे प्रश्न, तुम्ही अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा. सगळ्या प्रश्नांची उत्तरं शेवटी घेणार आहे. सगळ्यात आधी डिरेक्ट सिलेबसला स्टार्ट करू. ओके, चला, नवी मुंबई महानगरपालिका अभ्यासक्रम आला, तयारीला लागा. ओके, आता सामान्य प्रशासन विभागाने तीन ऍडव्हर्टाईज काढल्या होत्या. आस्थापना दोन दोन हजार पंचवीस, आस्थापना तीन दोन हजार पंचवीस आणि आस्थापना चार दोन हजार पंचवीस. यापैकी आपली जी जाहिरात होती ती आस्थापना तीन दोन हजार पंचवीस यासाठी सहाय्यक आयुक्त असं एक पद होतं. यासाठी पाच पोस्ट आहेत. ठीक आहे, या गट अ, गट ब आणि गट क असं यासाठी म्हटलेलं आहे वीस संवर्गातील, कारण गट अ च्या ज्या ह्या पोस्ट आहेत त्या आरोग्य विभागाच्या होत्या, गट ब च्या ज्या पोस्ट आहेत त्या आपल्या सहाय्यक आयुक्त या पदासाठी होत्या आणि गट क च्या ज्या पोस्ट आहेत त्या तांत्रिक होत्या काही. सो आपला जो विषय आहे किंवा आपला जो संबंध आहे तो सहाय्यक आयुक्त असिस्टंट कमिशनर नवी मुंबई महानगरपालिका, पहिल्यांदाच ही पदभरती होते आहे, त्यामुळे याचे पीवायक्यू अवेलेबल नाहीये. आपण बीएमसीचे पीवायक्यू त्यासाठी अभ्यासतो आहे, एक आपल्याला प्रयत्न म्हणून आपण ते पीवायक्यू बघतो आहे. सो आता एक स्टँडर्ड सिलेबस जर बघितला तर यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि संबंधित विषय असं पाच विषय दिलेले आहेत किंवा महत्वाचे जे पाच घटक त्यांनी दिलेले आहेत यामध्ये मराठी, इंग्लिश, तर तुम्हाला हे आधीही सांगितलं होतं की मराठी आणि इंग्लिश ऍड होऊ शकतं, तो ते झालेलं आहे. मराठी इंग्लिश दोन्ही विषय ऍड झालेले आहेत. सामान्य ज्ञान यामध्ये आहे, म्हणजे जीकेचं जीकेचा अभ्यास यासाठी आपल्याला करावा लागेल. बौद्धिक चाचणी आहे, बौद्धिक क्षमता चाचणी आणि संबंधित विषय याला सिक्स्टी पर्सेंट वेटेज आहे. साठ प्रश्न संबंधित विषयाचे येणार आहेत, त्यापैकी दहा मराठी, दहा इंग्लिश, दहा सामान्य ज्ञान आणि दहा बौद्धिक चाचणी याचे असणार आहे. एकूण शंभर प्रश्न, दोनशे मार्क्स, एकशे वीस मिनिटाचा वेळ असणार आहे पेपर सोडवण्यासाठी, म्हणजे दोन तास वेळ असणार आहे. शंभर प्रश्न दोन तास. मराठी आणि इंग्लिश दोन्ही मीडियम मधून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, जे सगळे प्रश्न आहेत त्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथंच देण्याचा मी प्रयत्न करते. ठीक आहे. परीक्षा कोणत्या भाषेत होईल? मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषांमध्ये परीक्षा होणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे एम सी क्यू टाईप प्रश्न असणार आहे, डिस्क्रिप्टिव्ह प्रश्न नाही. दोन तास एकशे वीस मिनिटाचा हा वेळ आहे. सो ठीक आहे, हा एक वरवर जर बघितला तर असा अभ्यासक्रम आहे. आता थोडंसं डीप मध्ये जाऊ की अभ्यासक्रम कशा प्रकारचा आहे. येस, सहाय्यक आयुक्त या पदासाठीचा अभ्यासक्रम जर थोडासा डीप मध्ये गेला तर कसा आहे? क्लिअर दिसत नाहीये स्लाइड, बाकीच्यांनी कमेंट करा एकदा, दिसत आहे का? क्लिअर दिसत आहे का? बाकीच्यांनी कमेंट करा. येस, व्हेरी गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि एकदा कमेंट बॉक्समध्ये क्लिअर सांगा मला, स्क्रीन व्यवस्थित दिसते आहे आणि माझा आवाज क्लिअर आहे, एकदा क्लिअर सांगा एकदा प्लीज, परत सांगा. तर the Maharashtra Civil Services General Condition of Service Rule nineteen eighty one हा एक ऍक्ट त्यांनी दिलाय. महाराष्ट्र नागरी सेवा, ज्या नागरी सेवेच्या सामान्य ज्या अटी आहे, नियम नाईन्टीन एटी वन असा एक ऍक्ट दिलेला आहे. Maharashtra Civil Services Discipline and Appeal Rules nineteen seventy nine, Maharashtra नागरी सेवा शिस्त आणि अपील जो नियम आहे एकोणीसशे एकोणऐंशीचा तो दिलाय. Maharashtra Municipal Corporation Act, Maharashtra नगरपालिका महानगरपालिका अधिनियम नाईन्टीन फोर्टी नाईनचा, ज्याच्याबद्दल मी ऑलरेडी तुमच्यासोबत डिस्कशन केलेलं आहे. Maharashtra Regional and Town Planning M R T P Act जो आहे नाईन्टीन सिक्स्टी सिक्सचा, fifty one to fifty eight हे जे कलम आहे त्याच्यामध्ये किंवा हे जे आर्टिकल्स आहेत. महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना एम आर टी पी अधिनियम नाईन्टीन सिक्स्टी सिक्सचा, त्याच्यामध्ये fifty one to fifty eight क्रमांकाचे जे कलम आहेत, जे आर्टिकल्स आहेत ते असणार आहेत. Schemes implemented by the Urban Development Department of the Central and Maharashtra governments, केंद्र आणि महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या ज्या योजना असतील सगळ्या, त्या सगळ्या योजना आहेत. राईट टू सर्व्हिसेस, सेवांचा अधिकार, सेवांचा हक्क, डिझास्टर मॅनेजमेंट, आपत्ती व्यवस्थापन, ट्री कन्झर्वेशन ऍक्ट, वृक्ष संवर्धन अधिनियम आहे. Municipal Corporation Solid Waste Management by Law two thousand two, महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन उपविधी दोन हजार दोनचा जो ऍक्ट आहे तो असणार आहे. आणि राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट दोन हजार पाच, माहितीचा अधिकार आहे दोन हजार पाच. आता हा जो सिलेबस बघितला तो सिलेबस अगदी हा दिसते आहे, ओके, विजिबल आहे, ओके. हा जो सिलेबस आहे तो अगदी स्टँडर्ड लेवलचा सिलेबस आहे जो त्यांनी पूर्ण डीप मध्ये दिलेला आहे की नेमकं तुम्हाला नेमकं काय करायचंय. ठीक आहे, आता थोडंसं बीएमसीचा जो सिलेबस मी तुम्हाला आधी दाखवला होता त्या सिलेबसवर बोलू की त्यांनी काय सिलेबस दिलेला आहे. इथे थोडंसं बारीकमध्ये तुम्हाला दिसणार नाही, मी सांगते आहे. ऍडमिनिस्ट्रेशन अँड मॅनेजमेंट यांनी दिलेलं आहे, प्रशासन आणि व्यवस्थापन यामध्ये आहे, कर्मचारी आर्थिक व्यवस्थापन आहे, पर्सनल फायनान्शियल मॅनेजमेंट यामध्ये आहे, प्रोजेक्ट प्लॅनिंग आणि अप्रेझल आहे, यामध्ये प्रकल्प नियोजन आणि मूल्यमापन असणार आहे, डिझास्टर मॅनेजमेंट आहे, आपत्ती व्यवस्थापन, नागरी विकास आहे, अर्बन डेव्हलपमेंट, कायदा आणि न्यायव्यवस्थेची मूलभूत तत्व, basic principles of law and judiciary. आता हा झाला बीएमसीचा सिलेबस. ठीक आहे, मी तुम्हाला आधी एनएमएमसीचा नवी मुंबई महानगरपालिकेचा सिलेबस दाखवला, आता मी तुम्हाला बीएमसीचा सिलेबस दाखवला. आता दोन्हीमध्ये सारखेपणा काय आहे हे एकदा बघू. ठीक आहे, दोन्हीमध्ये दोन्ही अभ्यासक्रमांमध्ये काय सिमिलरिटी आहे, समान विषय आहेत आणि विषय कसा आहे. आपत्ती व्यवस्थापन दोन्हीमध्ये आहे, महानगरपालिका विषय दोन्ही अभ्यासक्रमांचा अगदी सेंटर पॉइंट आहे, केंद्रबिंदू आहे. शहरी विकास योजनांच्या आणि समस्यांच्या रूपांमध्ये आहे. कायदे आणि नियम, आरटीआय ऍक्ट, रूल्स दोन्हीमध्ये आहे. प्रशासकीय दृष्टिकोन, लोकल गव्हर्नमेंट फोकस दोन्हीकडे आहे. दोन्ही सिलेबसमध्ये काय समानता आहे हे सांगते आहे. आता दोन्ही सिलेबसमध्ये डिफरन्स काय आहे हे पण एकदा सांगते आहे आणि मग बाकी सगळ्या विषयांवर आपण बोलू. दोन्ही सिलेबसमध्ये डिफरन्स काय आहे विद्यार्थी मित्रांनो, इथे मुद्दा दिलाय डिफरन्सचा मुद्दा. अभ्यासक्रम वन म्हणजे हा अभ्यासक्रम आहे N M M C Navi Mumbai महानगरपालिकेचा आणि हा अभ्यासक्रम आहे बीएमसीचा, बृहन्मुंबई महानगरपालिकेचा, जो मी तुम्हाला याच्या आधी अभ्यासक्रम सांगितलेला आहे. दोन हजार आठ, अकरा, सतरा आणि तेवीस ज्या प्रश्नपत्रिकांमधले जो अभ्यासक्रम होता तो इकडे आहे. आता दोन्हींमध्ये डिफरन्स काय आहे हे सांगते आहे. स्वरूप कसं आहे याचं, कायदे आणि नियमप्रधान आहे, संकल्पनात्मक आणि विश्लेषणात्मक आहे. इकडे कशावर भर दिलाय पहिल्या एनएमएमसी मध्ये म्हणजे नवी मुंबई आत्ताच्या सिलेबसमध्ये कशावर भर दिलाय, ऍक्ट्स आहे, रूल्स आहे, बाय लॉज आहे. इथे ऍडमिनिस्ट्रेशन आणि मॅनेजमेंटवर भर दिलाय. फॅक्ट बेस्ड आहे, इथे ओपिनियन आणि केस बेस्ड आहे. मी जे पीवायक्यू सिरीज घेते आहे, कदाचित तुम्ही एक वाक्य ऐकलं असेल माझ्या तोंडून कॉमन, की अगदी विचार करण्यासारखे प्रश्न आहे, तुम्हाला खूप गोष्टी माहिती असणं आवश्यक नाहीये, तर तुम्ही जर थोडासा विचार केला कॉमन सेन्सनी तर प्रश्न सोडवू शकतात. ते इकडे आहे, ओपिनियन आणि केस बेस्ड आहे. तपशीलवार कायदे इकडे दिलेले आहेत, इकडे त्याचे मूलभूत तत्व दिले आहे, त्यामध्ये नेमकं काय आहे. एमआरटीपी ऍक्ट दिलाय, इकडे प्रोजेक्ट प्लॅनिंग आणि सीपीएम आहे. ठीक आहे, पर्ट जो ऍक्ट आहे तो दिलाय. इकडे मॅनेजमेंट नाही, मॅनेजमेंट कसं करायचं हे नाही दिलं. इकडे मॅनेजमेंट आहे, H R budget, S A P हे सगळं मॅनेजमेंट दिलं आहे. मुंबई फोकस्ड इकडे मर्यादित आहे, इकडे खूप सखोल आहे, कारण हा बृहन्मुंबईसाठी आहे, हा पूर्ण नवी मुंबई महानगरपालिकेसाठी आहे, त्यामुळे मर्यादित आहे. आता एकंदरीत थोडक्यात नवी मुंबई महानगरपालिकेचा सिलेबस आणि बीएमसीचा सिलेबस यामध्ये एकंदरीत डिफरन्स काय आहे, तर एकंदरीत डिफरन्स काय माहिती असावं, what laws and rules हे दिलेले आहे एन एम एम सी मध्ये. आता नवी मुंबई महानगरपालिकेने जो सिलेबस दिलाय यामध्ये काय माहिती असावं हा दिलाय आणि अभ्यासक्रम दोन मध्ये कसं काम होतं, how administration आणि मॅनेजमेंट याच्यानुसार दिलेलं आहे. कुठे? बीएमसी मध्ये. थोडक्यात काय, तर इथे फॅक्च्युअल बेस्ड आहे. तुम्हाला काय माहिती असणं आवश्यक आहे, तुम्हाला रूल्स माहिती असणं आवश्यक आहे, कायद्यानुसार त्याचे कलम माहिती असणं आवश्यक आहे आणि ते कशा प्रकारे काम करतात हे बीएमसी मध्ये विचारलं होतं. आलं का लक्षात? मग एकंदरीत काय, तर जो सिलेबस आत्ता आलाय तो बीएमसी सिलेबस सारखाच आहे. बीएमसी मध्ये खूप डीप मध्ये दिलंय, खूप जास्त सखोल दिलेला आहे. इकडे मर्यादित आहे, तुम्हाला मर्यादित अभ्यास करायचा आहे. जो ऑलरेडी आपल्याकडे आहे अभ्यासक्रम त्या अभ्यासक्रमातलाच तुम्हाला मर्यादित अभ्यास करायचा आहे. हा, काही कायदे चेंज झालेले आहे. कोणते कायदे दाखवते मी इकडे. इकडे दिलेला आहे कोणता, सीपीएम पीईआरटी पर्ट कायदा दिलेला आहे, इकडे एमआरटीपी ऍक्ट दिलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर जो मुंबई महान महाराष्ट्र महानगरपालिका जो कायदा आहे, महाराष्ट्र नगरपालिका कायदा, महाराष्ट्र नगरपालिका कायदा जो आहे नाईन्टीन फोर्टी नाईनचा, याचा अभ्यास करायचा आहे. बीएमसी मध्ये कशाचा अभ्यास केला होता आपण? एटीन एटी एटचा अभ्यास केला होता. असे काही फक्त काही अगदी बोटावर मोजणे इतके कायदे आहेत जे बदललेले आहेत, त्याचा अभ्यास आपल्याला वेगळा करावा लागेल. आणि सोबत तुम्हाला थोडंफार तुमचं जे मराठी इंग्लिशचं ज्ञान असेल, जीके तुमच्याकडे असेल आणि सामान्य ज्ञान असेल त्याच्यावर, त्याचबरोबर काय बुद्धिमापन चाचणी याचं जर थोडंसं तुमच्याकडे नॉलेज असेल तर तुमचा पेपर निघूच शकतो. ठीक आहे. त्यामुळं बीएमसी आणि एन एम एम सी या सिलेबसमध्ये खूप असा डिफरन्स बिलकुल नाहीये. ओके, एकदा तुमच्या समोर हा सिलेबस ठेवते मी, त्या सिलेबसची स्लाइड तुम्हाला ज्यांना बघायचं असेल त्यांच्यासाठी. आणि आता प्रश्नांची उत्तरं घेते. N M M C assistant commissioner साठी बॅच स्टार्ट होणार आहे का? विद्यार्थी मित्रांनो, एक ऍडव्हर्टाईज दाखवते या ठिकाणी मी तुम्हाला. ऍडव्हर्टाईज नाही, एक पोस्टर आहे, ते पोस्टर दाखवते. नवी मुंबई महानगरपालिका म्युनिसिपल कॉर्पोरेशन असिस्टंट कमिशनर जो कोर्स ऑलरेडी बीएमसी ने घेतलेला आहे, बीएमसी साठी होता, त्या कोर्सची रेकॉर्डेड बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. जे नवीन ऍक्ट यामध्ये ऍड झाले ते तुम्हाला सगळे लाईव्ह मिळतील. यामध्ये काय आहे, रेकॉर्डेड लेक्चर्स आहे, स्टडी मटेरियल आहे, टेस्ट सिरीज आहे, डिस्काउंट फिफ्टी पर्सेंट. आतापर्यंत आपण फक्त जो कोर्स होता, रेकॉर्डेड कोर्स होता आणि आपल्याला सिलेबस नवीन माहिती नव्हता, म्हणून तो कोर्स आपल्याकडे नाईन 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 एवढ्यामध्ये होता फक्त. पण आता यामध्ये काही गोष्टी ऍड झालेल्या आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला देणं क्रमप्राप्त आहे. उदाहरणार्थ काही ऍडिशनल कायदे असतील, मराठी इंग्लिश आहे, बुद्धिमापन चाचणी आहे, जी के आहे, ज्याचे रेकॉर्डेड सेशन आपल्याकडे ऑलरेडी अवेलेबल आहे आणि काही नवीन कायदे आहेत त्याचे आपण लाईव्ह सेशन घेणार आहोत. ठीक आहे, सो हे सगळे जे कायदे आहेत हे किंवा हा सगळा सिलेबस आपल्याकडे ऑलरेडी ट्वेंटी फोर थाउजंड मध्ये होता, जो अजून सुद्धा आपल्याकडे फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये बारा हजारात फक्त तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, बारा हजारात. इथे नंबर आहे, नंबर दिलाय का इकडे? नाही, मी तुम्हाला इकडे नंबर देते, nine zero two one nine two one six zero two या नंबरवर तुम्ही कॉल करा, इथे तुम्हाला या डिस्काउंट रेटमध्ये तो सिलेबस मिळेल. ठीक आहे, बाकीचे अजून प्रश्न बघते मी. बॅच इंग्लिश मीडियम मध्ये असेल का? तुमचे प्रश्न उत्तर जे आहेत किंवा परीक्षेमध्ये प्रश्न इंग्लिश आणि मराठी अशा दोन्ही भाषांमध्ये असणार आहे, बायलिंग्वल आहेत. सो सिलेबस पण जी बॅच आहे ती सुद्धा बायलिंग्वल आहे, दोन्ही भाषांमध्ये, मराठी इंग्लिश. ऍप्लिकेशन लिंक आजपासून आहे, सुरू होणार होती पण अजूनपर्यंत सुरू झाली नाही. जशी सुरू होईल तशी मी तुम्हाला ती लिंक अपलोड करेल किंवा तुम्हाला इथून मी सांगेल लाईव्ह घेऊन एखादा की लिंक सुरू झालेली आहे किंवा फॉर्म कसा भरायचा यासाठी सुद्धा डिटेल मार्गदर्शन करेल. सो अगदी पॅनिक होऊ नका. बरेच जण फॉर्मची लिंक सुरू झाली का बघतायत, अजून लिंक सुरू झाली नाही, त्यामुळं पॅनिक होतात. सो प्लीज पॅनिक होऊ नका, फॉर्मची लिंक अजून सुरूच झालेली नाहीये. मी आत्ता जस्ट लाईव्हला येण्याच्या पूर्वी चेक केलेला आहे, फॉर्मची लिंक सुरू झाली नाही. सो अगदी टेन्शन घेऊ नका, महिनाभर तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. फॉर्मची लिंक सुरू झाली की मी तुम्हाला कळवेल आणि फॉर्म कसा भरायचा या संदर्भात सुद्धा हवं असेल तर मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. ठीक आहे, ऍप्लिकेशन लिंक, फॉर्म फिलिंगचा व्हिडिओ बनवा. येस, फॉर्म फिलिंगचा एक्झॅक्टली व्हिडिओ बनवेल किंवा लाईव्हद्वारे तुम्हाला सांगेल मी फॉर्म कसा भरायचा. तर फॉर्म फिलिंग सुरू झाली नाही. एम एस सी आय टीचं सांगा. Yes, M S C I T बद्दल पण मी तुम्हाला सांगणार आहे, त्याचं वेगळं एक सेशन घेईल मी. फॉर्मची लिंक मिळाली नाहीये बेटा अजून, प्लीज फॉर्मची लिंक नाही सुरू झाली आहे, टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, धनंजय, फॉर्मची लिंक नाही सुरू झाली आहे. Rani Khandelwal, yes, good morning, good morning. Dhananjay good morning. झालं का स्टार्ट? हा झालं स्टार्ट. <laughs> शिवराज, लाईव्ह क्लासला किती वेळ आहे सुरू झाला? What time will start? Syllabus हा, हे सगळे आधीचे मेसेज होते I think. Syllabus आला का वेबसाईटवर मॅम? हा सिलेबस हा आलेला सिलेबस आहे. हा जो तुम्हाला मी सिलेबस दाखवला ना, हा आलेला सिलेबस आहे, हा सिलेबस आलेला आहे. ठीक आहे, एक्स सर्व्हिसमॅनच्या स्पेशल वॅकन्सीज नाहीये. तुम्ही एज लिमिटमध्ये जर बसत असाल तुमच्या कॅटेगरीनुसार तर ओपन मधनं फॉर्म भरू शकता. एक्स सर्व्हिसमॅनसाठी स्पेशल त्यांनी वेगळी वॅकन्सी दिली नाहीये. ठीक आहे, सिलेबस टोटल सेम नाही, only two three act same आहेत, like R T I, R T I.
नाईन्टीन सेव्हन्टी सॉरी त्र्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती, ठीक आहे, नगरपालिकांचं व्यवस्थापन, आपत्ती व्यवस्थापन, आरटीआय, त्याच्यानंतर अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्या सेम आहेत. ओनली दोन तीन गोष्टी आहेत ज्या सेम नाहीये, ज्या आपण इकडनं लाईव्ह घेणार आहोत. तिकडे सेम नाहीये याचा अर्थ काय आहे की तुम्हाला तिकडे डीपमध्ये तुमचा सिलेबस घेतलेला आहे, त्यामुळे ते थोडंसं वेगळं दिसत आहे. आलं लक्षात? बाकीचा सिलेबस जवळजवळ सेम आहे. कोणते बुक्स रेफर करावे टेन एक्सप्लेन करा. हा, बुक्ससाठी एक सेशन घेईल मी. बुक्स संदर्भात थोडंसं मी अजून स्टडी करेल की कोणते बुक्स खरंच तुम्हाला इम्पॉर्टंट आहे. बाजारामध्ये अगदी ढिगाणी पुस्तक आहेत, पण नेमके कोणते बुक्स घेतले पाहिजे याबद्दल मी तुम्हाला वेगळं मार्गदर्शन करेल. ज्या दिवशी एम एस सी I टीवर बोलेल त्या दिवशी या क्वेश्चनवर सुद्धा बोलेल. Good morning. Expected Ashish, yes, good morning. Expected exam date काय असेल? एक्सपेक्टेड एक्झाम डेट आता सिलेबस आलेला आहे, फॉर्म फिलिंगची डेट महिनाभर दिलेली आहे. एक्सपेक्टेड एक्झाम डेट तरी सुद्धा नोटिफिकेशन आल्याच्या तीन महिन्याच्या तीन महिन्यानंतर एक्झाम असते, तीन महिन्यांमध्ये किंवा तीन महिन्याचा जो कालावधी असतो तरी तसा, ठीक आहे. तर अजून एक्सपेक्टेड डेट आलेली, अजून डेट दिली नाहीये त्यांनी एक्झामची, सो तरी सुद्धा तुमच्या हातात तीन महिने पूर्ण आहे असं तुम्ही धरून चालू शकता, ठीक आहे. ऑनलाईन अप्लाय लिंक नाही सुरू झाली बेटा अजून, संतोष अजून सुरू झाली नाही, प्लीज लिंक शेअर करा. मॅम ऑफिशियल वेबसाईट ऑनलाईन ऍप्लिकेशनची प्लीज सांग. N M M C dot government dot in अशी नवी मुंबई महानगरपालिकेची वेबसाईट आहे, पण अजून लिंक सुरू झाली नाही, सो टेन्शन घेऊ नका. लिंक सुरू झाली की मी तुम्हाला सांगणार आहे. ऍप्लिकेशन लिंक असेल तर द्या. बुक्स रेफरन्स सांगा. Yes, N M C syllabus is vast, more to memories memorize, it's not limited. Vast नाहीये, सिलेबस लिमिटेड आहे, फक्त फॅक्ट बेस आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत कायदे. जे बीएमसी मध्ये आपण बघितलं ना तर आपण ऑप्शन बघून सॉल्व्ह करू शकत होतो, तसं इकडे नाही. इथे तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही इन आहे, नाहीतर आउट आहे, असा सिलेबस आहे. सिलेबस लिमिटेडच आहे, पण जे आहे तेच आहे. इथे तुम्हाला तर्क वितर्क लावता येणार नाहीयेत, ठीक आहे. लिंक लिंक नाहीये फॉर्मची, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज आहे. आशिष, रोहित, लिंक अजून नाही आली आहे, लिंक सुरू झाली नाहीये अजून. फॉर्म कधी स्टार्ट होणार? नाही सुरू झाले, झाले की सांगणार. लँग्वेज इंग्लिशमध्ये, दोन्ही लँग्वेज बायलिंग्वल. बुक्सबद्दल सांगेल वेगळं मी, बुक्सबद्दल बऱ्याच ब्रांचे प्रमोद, विजय, बरेच जणांचे हे आहे. वैष्णवी मॅम, बीकॉममध्ये फर्स्ट सेमिस्टरला कॉम्प्युटर ॲप्लिकेशन सब्जेक्ट होता, तर मी फॉर्म भरू शकते का? M S C I T नाही झालं असेल तर कॉम्प्युटर ॲप्लिकेशन फर्स्ट इयरला? येस, चालेल, ठीक आहे, चालेल. एक्झाम इंग्लिशमध्ये. त्याच्यानंतर परत काय आहे, एक्झाम बद्दल सांगितलं बेटा मी. नोट्स कुठे मिळतील? नोट्स या नंबरवर, नंबर दिलाय का मी इकडे? इकडे नंबर देते मी, nine zero two one nine two one six zero two. इथे तुम्हाला पूर्ण सिलेबसच आहे, तुम्हाला काय चौकशी करायची ते या नंबरवर तुम्ही करू शकता, ठीक आहे. काही अडचणी असतील तर या नंबरवर विचारू शकता. Ashish, Kavita ma'am, maths reasoning दोन्ही असणार का? रिझनिंग असेल, बुद्धिमापन चाचणी त्यांनी म्हटलंय, अंकगणित नाही म्हटलंय. आलं का लक्षात? अंकगणित नाही म्हटलंय, बुद्धिमापन चाचणी म्हटलंय, त्यामुळे फक्त रिझनिंग असेल, लॉजिकल रिझनिंग असेल, ठीक आहे.
एक्झाम तीन महिने तरी आहे तुमच्या हातात अजून. बुक सांगणारे सिलेबसमधील एमआरटीपी ऍक्टमध्ये एकावन्न टू अठ्ठावन्न म्हणजे काय? सिलेबसमधील एमआरटीपी ऍक्ट दिला आहे एकावन्न टू अठ्ठावन्न म्हणजे कलम चे नंबर्स आहेत ते कलम एकावन्न पासून कलम अठ्ठावन्न पर्यंत तुम्हाला येणार आहेत. इतकं स्पेसिफिक त्यांनी दिलंय. अजून किती लिमिटेड सिलेबस देणार आहे, आलं का लक्षात? इतकं स्पेसिफिक त्यांनी दिलेलं आहे. बरेच विद्यार्थी म्हणतायत की सिलेबस वास्ट आहे. वास्ट नाहीये सिलेबस, लिमिटेड आणि फॅक्च्युअल दिलेलं आहे, तेवढंच तुम्हाला करायचंय. समजलं का? सर्वसाधारण एक साठी महिलांसाठी जागा नाही तर फॉर्म भरू का मॅम? एस सी सर्वसाधारणासाठी एक महिलांसाठी स्पेशल जागा नाहीये, कुठंच नाहीये, पण फॉर्म भरू शकता ना. मार्क्स तुमचे ऑब्व्हियसली जास्त असतील तर तिथे चान्सेस आहेत. ठीक आहे, भरू शकता. कविता, आता माझ्याकडे M S C I T certificate नाही, बट आता जॉईन केलं तर चालेल का तुम्हाला? M S C I T बद्दल मी वेगळं गाईड करणार आहे की ते दोन वर्षाचा वगैरे जो जी आर आहे तो याच्यामध्ये लागू होतो का, ते सगळं M S C I T बद्दल वेगळं जॉईन मी तुम्हाला हे करते. आजपासूनच लिंक सुरू झाली आहे, लगेच फॉर्म भरायची घाई करू नका. तुम्हाला M S C I T बद्दल वेगळं मार्गदर्शन मी करेल. ठीक आहे. निगेटिव्ह मार्किंग नाहीये याच्यामध्ये, निगेटिव्ह मार्किंग नाहीये. इकडे जेव्हा बीएमसीचा हे घेतलं होतं ना, बीएमसीचे पेपर झालेत ना, तिकडे निगेटिव्ह मार्किंग होतं वन फोर्थ, आता नाहीये निगेटिव्ह मार्किंग. सिलेबस मराठी नाहीये. हे काय दोन्ही सिलेबस आहे, मराठी आणि इंग्लिशमध्ये दोन्हीमध्ये दिला ना सिलेबस मी तुम्हाला, इंग्लिशमध्ये इकडे मराठीमध्ये, इकडे इंग्लिशमध्ये. निगेटिव्ह मार्किंग नाहीये, सिलेबस मराठीत नाहीये. मॅडम नोट्स भेटतील का? याच्या या नंबरवर कॉल करा, तुम्हाला गायडन्स मिळेल, जे नोट्स किंवा एक्झाम बद्दल सगळं, स्कोर्स बद्दल सगळं. आता माझ्याकडे M S C I T certificate नाही. ठीक आहे. मेलोडीज नावाचं ज्यांचं I D आहे, सर्टिफिकेट नाहीये तुमच्याकडे एम एस सी I टीचं, तर मी तुम्हाला त्याच्याबद्दल एकदा गायडन्स करणार आहे एम एस सी I T बद्दल पूर्ण, की एम एस सी I टीचं सिलेबस काही ठिकाणी दोन वर्षांमध्ये तुम्हाला जमा केलं चालतं वगैरे असं बरेच जी आर मध्ये आहे, तर तो जी आर इथं लागू होतो का ते एकदा मी चेक करेल आणि तुम्हाला सांगेल. ठीक आहे. मराठी पीडीएफ टाका टेलिग्रामवर. मराठी, हो हो, ही पीडीएफ तुम्हाला जी आहे ना ती सगळी पीडीएफ टेलिग्रामवर मिळेल. Okay. Without M S C I T, M S C I T बद्दल वेगळं गायडन्स करेल. निगेटिव्ह मार्किंग नाही, कास्ट व्हॅलिडिटी नाही, कास्ट व्हॅलिडिटी लागते, कास्ट व्हॅलिडिटी लागते. किरण, सेक्शनल टायमिंग आहे का? एक्झाम कोण घेणार आहे? एक्झाम टी सी एस घेईल मे बी, कारण ऑनलाईन आहे एक्झाम. निगेटिव्ह मार्किंग नाहीये, एक निगेटिव्ह मार्किंग नाहीये. प्रथमेश, असिस्टंट कमिशनर याबद्दल सांगा. येस, असिस्टंट कमिशनरचे कर्तव्य आणि जबाबदारी, त्याच्यावर एक सेशन घेऊ आपण की काय काम असणार आहे, रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स काय असतील फॉर्मसाठी. फॉर्मसाठी तुम्हाला ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे त्यांनी आणि हे मागितलेलं आहे काय M S C I T मागितलंय, पण M S C I T बद्दल अजूनही बरेच संभ्रम आहे, तर त्यासाठी मी स्पेशल एक सेशन घेते उद्या वगैरे आणि त्याबद्दल तुम्हाला डिटेल सांगते. ठीक आहे.
आणि अजूनही आपली पीवायक्यू सिरीज कंटिन्यू सुरू असणार आहे. ओके, अजूनही पीवायक्यू सिरीज आपली कंटिन्यू सुरू असणार आहे. बरेच ऍक्ट, चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती जी आहे ती, आपत्ती व्यवस्थापन ज्याला डिझास्टर मॅनेजमेंट आपण म्हणतो, ते सगळे प्रश्न तिकडे सेम आहेत. ठीक आहे, सो पीवायक्यू सिरीज सुरू असणार आहे. आज सुद्धा दुपारी साडेबारा वाजता पीवायक्यू सिरीज आहे, सो तेव्हा सुद्धा जॉईन करायचं आहे तुम्हाला. ट्री कन्झर्वेशन ऍक्ट म्हणजे कोणता ऍक्ट मॅडम? जो वृक्ष संवर्धन कायदा दिलेला आहे त्यांनी, वृक्ष संवर्धन जो कायदा आहे लेटेस्ट वाला तो दिलेला आहे. जे एक्स्ट्रा कायदे, मी काय सांगितलं तुम्हाला, जे एक्स्ट्रा कायदे आहेत ना ते सगळे कायदे आपण महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन उपविधी दोन हजार दोन हा जर कायदा तिकडे बीएमसी मध्ये नसेल तर हा स्पेशल घेणार आपण, हा सुद्धा कायदा घेणार. ठीक आहे, राईट टू सर्व्हिसेस असेल तर तो सुद्धा घेणार. सो टेन्शन घेऊ नका. अप्लाय केलंय कास्ट व्हॅलिडिटीसाठी, पण त्याला महिना लागतो वाटतं काहीतरी येण्यासाठी, एक महिना लागतो ना कास्ट व्हॅलिडिटी. किरण, ठीक आहे. अशा प्रकारे सिलेबस होता जो बहुप्रतीक्षित सिलेबस होता, ज्याची आपण सगळेजण आतुरतेने वाट बघत होता की सिलेबस आल्यानंतर बघू फॉर्म भरायचा. त्यांनी बरोबर तुम्हाला फॉर्म भरायचा एक दिवस आधी सिलेबस दिलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना एकदा क्लिअर होईल की येस फॉर्म भरायचा की नाही भरायचा आहे. ठीक आहे, सो बघू आता काय होतंय. वेबसाईट नाही सुरू झाली ना बेटा अजून शिल्पा, वेबसाईट सुरू झाली नाही. फॉर्म फिलिंग वेबसाईट लिंक अजून सुरू झाली नाही, फॉर्म भरायला अजून सुरुवात झाली नाही. ज्या क्षणी संध्याकाळी सात पर्यंत ज्या क्षणी फॉर्मची लिंक सुरू होईल त्या क्षणी एक पाच मिनिटाचा लाईव्ह घेऊन मी तुम्हाला सांगेल की फॉर्मची लिंक सुरू झालेली आहे म्हणून. ओके, ठीक आहे. लास्ट डेट एकोणीस फेब्रुवारी, फॉर्म भरण्याची लास्ट डेट छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव जो दिन आहे एकोणीस फेब्रुवारी, त्या दिवशीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. No experience and no interview, no experience आणि नो इंटरव्ह्यू, फक्त एकच परीक्षा आहे. टेलिग्राम लिंक, येस टेलिग्रामचं चॅनल आहे आपलं, आकार युपीएससी एमपीएससी नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, याच्यावर हे जॉईन करा. याच्यावर मी तुम्हाला या आता पण ह्या सिलेबसची पण सुद्धा पीडीएफ टाकणार आहे. ठीक आहे, येस लास्ट डेट सांगितली मी ओमकार आत्ता बेटा, लास्ट डेट एकोणीस फेब्रुवारी आहे. ठीक आहे, okay. Shilpa S V fun magic ज्यांचं हे आहे, yes yes yes, thank you so much. तुमच्या सर्वांसाठीच आहे हे, तुम्हाला फक्त योग्य दिशा मिळावी. आम्ही काहीच करत नाही, तुमची परीक्षा आम्ही पास करत नाही, तुम्हाला काय करायचं हे सांगत नाही, तुम्हाला कसं करायचं हे फक्त सांगण्यासाठी इथे आहे आम्ही, की योग्य दिशादर्शन जर असेल तर विद्यार्थी यशापर्यंत पोहोचतील, हेच फक्त इथून सांगण्यासाठी हा सगळा खटाटोप आहे. सो तुमची सुद्धा खरंच साथ आहे, तुमच्या सगळ्यांचे सुद्धा मनापासून आभार. आणि साडेबारा वाजता रोजच्या प्रमाणे परत पीवायक्यू सेशन आहे, सो मी त्याची तयारी करते, तुम्ही सुद्धा साडेबारा पर्यंत रेडी राहा आणि परत एकदा साडेबारा वाजता भेटू. ओके, चला, thank you so much. Assistant commissioner बद्दल सांगेल मी, त्यांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या सांगेल. Yes yes Santosh, thank you so much, thank you.
असिस्टंट एक्झाम होईल की की शॉर्ट लिस्टेड करणार हायर क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्सच्या बेसिसवर? एक्झाम होईल बेटा. नाही, हायर क्वालिफिकेशन वर नाही ना, एवढं सगळं दिलं आहे त्यांनी, एक्झामसाठी दिलेलं आहे. एक्झाम होणार आहे, हायर क्वालिफिकेशनच्या बेसवर बिलकुल शॉर्टलिस्ट नाही होणार आहे, समजलं का? ते जे सगळे सांगतात ना रिकी, निगेटिव्ह डिमोटिवेट करणाऱ्या लोकांपासून सावध राहा आणि दूर राहा. तुम्ही तयारीला लागा, तयारीला लागाल तर यश तुमचं आहे. शॉर्ट लिस्ट हायर जर याच्यावर करायचं असतं तर त्यांनी सरळ तिथं दिलं असतं की हायर एक्सपिरियन्स आणि हायर क्वालिफिकेशनच्या विद्यार्थ्यांनीच फक्त फॉर्म भरा आणि डायरेक्ट त्यांना घेतलं असतं, है ना. एक्झाम होणार आहे म्हणूनच त्यांनी सिलेबस पण दिलाय ना. आता एक्झाम शंभर टक्के होणार आहे. Okay, yes Sneha, Santosh, C C C चालेल. Okay Sneha, yes, thank you so much, thank you so much. Okay, चलो भेटू परत साडेबारा वाजता. Be connected, stay tuned with Aakar Foundation. Thank you so much.